मंडळी नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. वाशिममध्ये सगळ्या उमेदवारांची तयारी जेमतेम कशी सुरू आहे आणि कशा प्रकारे लोकांचा त्यांना रिस्पॉन्स मिळतो आहे, कशा प्रकारे लोकांचा पाठिंबा त्यांना मिळतो आहे आणि या प्रचार दौऱ्यामार्फत ते फिरत असताना नेमक्या जनतेच्या काय समस्या त्यांना जाणून येत येत आहेत, आपण त्याबद्दल आज विचारणा करणार आहोत. तर आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये. प्रभाग क्रमांक नऊ चे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत, नगरसेवक पदाचे उमेदवार शेख रशीद शेख शहानूर आपल्यासोबत आहेत. आपण सर्वात आधी सरांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
सर, आता मला तर सर्वात आधी भरपूर काही प्रश्न विचारायचेच आहेत प्रभागाबद्दल, पण आपली जी राजकारणाची सुरुवात आहे, कारण एक उमेदवारी मिळणं हे सहज सोपं नसतं, पक्षाचा विश्वास असावा लागतो आणि राजकारणाची थोडीफार नॉलेज असावं लागतं आणि सुरुवात असावी लागते. आपली राजकारणाची सुरुवात कशी राहिली सर?
माझ्या राजकारणाची सुरुवात म्हणजे माझे गॉडफादर लक्ष्मणराव माजी इंगोले, ते माजी नगराध्यक्ष आहे.
बरं,
मी त्यांच्या इथं पहिले ट्रक चालवत जाऊ.
अरे बापरे, अच्छा,
हां, मी ट्राय म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून शाळा सोडली, तेव्हापासून मी त्यांच्याकडेच होतो.
ओके,
म्हणजे मग तेव्हापासून मी त्यांच्याकडे सध्या पण त्यांच्यासोबतच राहतो मी.
अच्छा,
हां, तुम्ही म्हणजे ड्रायव्हरी केली, त्यांची गाडी चालवली, मग त्यांच्यासोबत राहत राहत मग दोन हजार सोळामध्ये मी आईले उभं केलं होता.
बरं,
म्हणजे लक्ष्मणराव सोबतच होते आमचे, ते आमचे गॉडफादर राजकारणातले. मग इथून सुरुवात झाली आमची राजकारणातली.
बिलकुल. म्हणजे आता सुद्धा त्यांना मानणारा भरपूर काही असा वर्ग आहे, म्हणजे एक यंग जनरेशन म्हणा किंवा एक खूप मानतात त्यांना, बापजी म्हणून त्यांची मला वाटते ओळख.
जी जी बापजी म्हणून त्यांची ओळख आहे, बरोबर आहे.
सर, मला आता सांगाल की त्यांच्यासोबत राहून मला वाटते तुम्हाला भरपूर काही नॉलेज तर माहिती सुद्धा मिळालेली.
भरपूर अनुभव आलेला आहे राजकारणात, याच्यात काही शंका नाही मॅडम, शंभर टक्के.
सर, आता प्रभाग क्रमांक नऊ साठी तुम्ही आता उमेदवारी स्वीकारलेली आहे, काय समस्या जाणवत आहेत आता प्रचार दौरा जेव्हा सुरू असतो तेव्हा जनतेच्या काय समस्या जाणवत आहेत?
म्हणजे म्हणजे याच्या आधी जे नगरसेवक होते त्यांना आपण दोषी ठरू शकत नाही, पण जे वार्डाची जे झालेली दुर्दशा आहे, म्हणजे आता इथून आमचा एक बालाजी मागे एक राजवाडा आहे, त्या राजवाड्यात म्हणजे लोकांना घरकुल नाही आहे, नाले नाही आहे, भरपूर समस्या आहे. इकडे एक आंबेडकर नगर आहे, आंबेडकर नगरमध्ये पण ते लोक खूप कंटाळलेले आहे, म्हणजे ज्यांचा कोणी वाली नाही आहे.
बरोबर, येस,
आणि नगरसेवकचं असं एक काम आहे म्हणजे रस्ते नाल्या हेच नाही आहे. नगरसेवक म्हणल्यावर भरपूर त्याचे कामं असतात का बा आपल्या प्रभागातला कोणता गरीब आहे, कोणता मतदाता गरीब आहे, कोणत्या मतदात्याला काम आहे, कोण गरजू आहे, आपण त्याची कशी मदत करू शकतो, हे नगरसेवकचं काम असते मॅडम.
बिलकुल. बिलकुल.
काम म्हणजे त्यांच्याकडे आपण असं नाही नोकरी लावू शकतो, त्याला भरपूर मदत करू शकतो. फक्त कसं नगरसेवक म्हणजे एक आपला कुटुंब प्रमुख.
बिलकुल. आणि छोट्या छोट्या समस्या असतात प्रत्येक.
छोटे छोटे समस्या असतात, पण हे लक्षात घेतलं तर आपण भरपूर कोणाची मदत करू शकतो मॅडम, असं काही नाहीये. सगळ्यात पहिले तर आपला प्रभाग कसा पाहिजे, आपला प्रभाग सीसीटीव्हीच्या निगराणीत पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, बरोबर.
आपल्या प्रभागात जे सीसीटीव्ही लावायची, कॅमेरे वॅमेरे लावायला पाहिजे.
थोडे कॅमेरे वगैरे लावलेले असतात. हम्म,
आपल्या प्रभागातला कोणता व्यक्ती गरीब आहे, कोणती एखादी समजा कोणाचा डिवाइस असलेली स्त्री असते, त्याचा घर कसं चालवावं, मग त्याला मदत कशी करावं.
हम्म. हम्म. बिलकुल. येस.
परत त्याच्याकडे मशीन असते, तर आपण त्याच्याकडे कोणी ब्युटी पार्लरचा कोर्स असते, आपण त्याला त्यांच्याकडे आपण दहा लोकांना सांगू शकतो का बा त्याच्या घरी जा, ते परेशान आहे, आपण या पद्धतीने पण मदत करू शकतो त्याला.
येस.
बरं, छोटे छोटे आपण लक्ष ठेवलं तर हा आपण सहज त्याला मदत करू शकतो.
बिलकुल. अच्छा, म्हणजे छोटे छोटे समस्या असतात आणि सहजच आपण ते सॉल्व्ह करू शकतो.
फक्त काय बोलण्यानं एखादा टेलर असला, त्याच्याकडे कोणी कपडे शिवत नाही, आपण म्हणू शकतो बा त्याच्याकडे जा, त्याला अशी मदत करू शकतो.
बिलकुल.
एखादी डिवाइस झालेली महिला असते, त्याला टेलरिंगचं काम असते, आपण म्हणू शकतो वार्डातले बा ते महिला आहे, त्याला मदत अशी करू शकतो, त्याच्याकडे दहा वीस बाया आपले कपड्याला पाठवून द्या.
बिलकुल.
कोणी अपंग आहे त्याला आपण कशी मदत करू शकतो.
हम्म.
आपल्या प्रभागातला एखादा कुटुंब गरीब आहे, आपण त्याला कोणत्या प्रकारे मदत करू. ते दुःख आहे, त्याच्याकडे कोण नाही, साठ पासष्ट वर्षाचा कोणी व्यक्ती असते, नवरा बायको असते, लेकरं सोडून जातात, मग त्याला दुःखासुखात हे नगरसेवकचा अधिकार असतो.
हम्म. बरोबर.
सगळ्यात मोठ म्हणजे आपण त्याला दवाखान्यात न्यायचं, सरकारी दवाखान्यात न्यायचं, आणायचं, त्याच्याकडे लक्ष ठेवायचं. जनता मायबाप कशाला निवडून देते तुम्हाला, कशाला निवडून देते?
बिलकुल. एक सेवक म्हणून नगरसेवक म्हणून.
नगरसेवक, नगरसेवकचा अर्थ येते नगरची सेवा करणं, नुसतं ठेके घेणं, टेंडर घेणं हे त्याचं काम नाही,
हम्म. बिलकुल. हम्म, हम्म, हम्म. बिलकुल. म्हणजे एक जनतेची सेवा करण्याचा हा आपला एक उद्देश आहे आणि छोट्या छोट्या समस्या असतो आणि इझिली ते सॉल्व्ह होऊ शकतात.
उद्देश आहे. आणि मॅडम मी म्हणजे मी एक खूप गरीब कुटुंबातला व्यक्ती हो. माझे बाबा हमाली करायचे आहे.
बरं.
हा, मी म्हणजे मला चार बहिणी होते, माझे बाबा हमाली करायचे. माझं शिक्षण नाही झालं माझ्या गरिबीमुळं, त्याच्यातून जाण आहे आपल्याला. म्हणजे मी नववी सोडून डायरेक्ट मोटर लाईनमध्ये आलो. मी एक गाडी चालवली, लक्ष्मण रांगोले आमच्या म्हणजे आमच्या वडिलासारखं त्याने मला सांभाळलं.
हम्म.
मग त्याच्यानंतर आम्हाला अजून दु-, दुसरा जे गॉडफादर म्हणले सुरेश भाऊ मापारी, ते पण म्हणले आमच्या परिवार सारखं ठेवतात.
बरं.
सुरेश भाऊ झाले, लक्ष्मणराव झाले, म्हणजे भरपूर त्यांचा साथ भेटला राजकारणात आपल्याला, त्यांच्यामुळे आपली इज्जत आहे गावात.
बिलकुल.
आम्हाला कोणी ओळखत असेल तर आमच्या मायबापाच्या नंतर एक लक्ष्मणराव रांगोले बा यांचा फॅमिली मेंबर आहे, हा यांचा फॅमिली मेंबर आहे म्हणून.
दुसरे मायबाप तेच समजा आपले. तर बिलकुल एक त्या लोकांचा सपोर्ट आणि त्या लोकांच्या सपोर्टमुळे तुम्ही इथपर्यंत आले असं तुमचं म्हणणं आहे.
अच्छा, आपण हा भरपूर इज्जत दिली आपल्या वरच्या देवाच्या कृपेने आपल्याला.
हम्म.
हा
सर, जसं आता नगरसेवकाची व्याख्या पण तुम्ही सांगितलेली आहे, नेमकं नगरसेवक काय करू शकतो आणि त्याने काय करायला पाहिजे.
हा हा काय करायला पाहिजे
यासोबत आणखीन एक प्रश्न, ते म्हणजे आता जनरली काही ओपन स्पेस सुद्धा आपल्या प्रभागामध्ये असतील, त्या ओपन स्पेसची व्यवस्थित विल्हेवाट लागलेली आहे का, किंवा जर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नगरसेवक पद म्हणून मिळालं तर तुम्ही त्या वृद्ध लोकांसाठी किंवा लहान मुलांसाठी काय करू इच्छिता?
मॅडम? वृद्ध लोकांसाठी म्हणजे आता आपण नसताना पण आपण काही असं करू शकतो. देवाने तितकी आपल्याला ताकद दिलेली आहे, सन्मान दिलेली आहे.
और लोकांसोबत असे आपले संबंध आहेत, आपल्या कुठे काम अडत नाही.
बरोबर.
आणि आमचं एक ओपन पेज आहे, तुम्ही त्याची दुर्दशा पहा, त्याच्याकडे कोणी पाहत नाही हो. लोकांच्या नाल्याकडे कोणी पाहत नाही, लोक इथं येऊन पाहत नाही काय आहे, कोणाला काय लागते काय नाही. सगळे आपले खिसे गरम करून बसलेले आहेत.
बिलकुल. कोणता कोणता एरिया येतो सर हा प्रभाग नऊ मध्ये?
आमच्याकडे बालाजी पासून गोंदेसरचा जे पूल आहे तिथून आपला लागते काळेफाईलचा पूल, कदम तीर्थाचा पूल, कदम तीर्थाच्या पुलावरून ते आपलं मसनकीची जे कमान आहे तिथून सारखं पारस प्लाझा, पारस प्लाझा मागून डल्लूभाऊ सोमानीच्या घरापासून तर देशपांडेच्या घरापर्यंत जनता बँक, जनता बँक पासून गार्गी फॅशन, गार्गी फॅशन बालू चौक, बालू चौकहून सारखं आपला गोंदेसराचा पूल बालाजी मंदिरच्या मागून.
बरं. अच्छा अच्छा, म्हणजे तो मेन एरिया पण तुमच्या हद्दीत येतो प्रभाग नऊ मध्ये.
हा, नऊ मध्ये म्हणजे मेन मार्केटला ना आपल्या हद्दीमध्ये.
सर आता हा मार्केट लाईन मला वाटते तुमच्या.
हा
सर आता त्या मार्केटमध्ये समजा वॉशरूमची व्यवस्था नाही आहे सर कुठेही जर आपण बघायला गेलो.
मॅडम, तुम्हाला काय सांगू, नालचापुरा जे आहे ना, नालचापुऱ्यातलं तुम्ही जाताना तिथं टॉयलेट करताना आमच्या इथली महिला जाते, म्हणजे तिकडून आंबेडकर नगर एकूण आमच्या मुस्लिम महिला जातात, लोक बाहेर टॉयलेट करतात, त्यांना बोलणारा कोणी नाही.
हम्म.
म्हणजे रस्त्यावर टॉयलेट लावून टाकलं हो तुम्ही. हा, कोण लक्ष देणार यांच्याकडे? नगरसेवकचं काम नाही का?
बरोबर.
आपल्या नगरच्या मध्ये काय काय त्रास आहे, जनतेला काय त्रास आहे, हे कोणी बघत नाही.
हम्म हम्म. बिलकुल.
आले खिसे गरम केले गेले. पण आता लोकांना पण आमच्यासारखे नवीन उमेदवाराले
सतर्क राहायला पाहिजे,
हे दिली पाहिजे, सवलत दिली पाहिजे, आम्हाला आम्हाला चान्स दिला पाहिजे का बाबा नवीन आल्यावर काहीतरी घडवतील, काहीतरी करतील.
हुशार झालं पाहिजे.
अहो ते भाजी मंडी इतकी घाण राहते मॅडम, आम्ही तिथे उभं राहू राहू कचरा साफ करायला लावला.
बरोबर.
पण आम्ही कधी फोटो गिटो काय व्हायरल केला नाही. जनतेला माहित आहे आपण काय करू शकतो. लाईटा लावले, खंबे लावले, तिथले खंबे चांगले चांगले लोक लीडर होते, कोणा लावले नाही.
पदावर नसताना तुम्ही
पदावर नसताना तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही आला, तुम्ही एक सर्वे करून घ्या. नालचापुऱ्यात जा, इकडे बुराकपुऱ्यात जा, इकडे इसाकनगरमध्ये जा, आपल्या गुप्ता फॅमिली येतं जैन मंदिरची, त्यांच्यासोबत माझ्याकडून काय रागाच्या भारात चूक पण झाली ती, पण ते लोकांना पण मला स्वीकारला का नूरभाई तुमची जे गलती झाली आम्ही मी पण माफी मागितलं का माझ्याकडून रागाच्या भारात जे गलती झाली मला माफ करा.
हम्म. बिलकुल
ते माझ्या बापाने मला माफ केलं, म्हणजे आमचा लेकरू आहे तू, आमचा लेकरू म्हणजे माफ केलं असताना का म्हणे नूरभाई या वर्षी आम्ही तुला पूर्ण सपोर्ट करील, तू काय टेन्शन घेऊ नको. हे लोकांचं प्रेम आहे माझ्यावर, म्हणजे हा लोकांचं प्रेम आहे.
बिलकुल बिलकुल. म्हणजे लोकांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतोय फिरत असताना.
और मी एक आमची संदल कमिटी आहे महबूब सुबानी चॅरिटेबल ट्रस्ट, त्याचा मी अध्यक्ष मॅडम.
अच्छा.
तर त्याचा अध्यक्ष असताना पण आम्ही जे संदल निघते ना आमचा, तर आमच्या संदल जवळक वाशिम शहरचा ठाणेदार ते चादर चढणार नाही तोपर्यंत संदल निघणार नाही.
हम्म. बरोबर. अच्छा
हा, और आमचे जे गॉडफादर जे आम्ही म्हणतो लक्ष्मणराव इंगोले, हे आमचे त्याचे उद्घाटक असतात.
अच्छा.
सुरेशभाऊ मापर उद्घाटक असतात, नागोराव काका, गजानन बांदुर्गे, राजूभाऊ बांदुर्गे. म्हणजे आम्ही जात पात काहीच पाळली नाही मॅडम कधी, सगळ्याला सोबत घेऊन चालणार. आमच्या इथं कमीत कमी पाच क्विंटलचा महाप्रसाद असते, आम्ही ते एकदम प्युअर व्हेजमध्ये ठेवतो खिचडी.
अच्छा.
खिचडी इतकी सुंदर असते, कोणी म्हणाले का बा हे व्हेज पुलाव आहे. म्हणजे सगळे आमचे जे हेटा आहे सगळे गोरगरीब, चांगावरचे चांगले सर्व्हिसवाले, येणारे जाणारे सगळे बसून तिथं एक लाईनमध्ये बसून जेवतात.
बिलकुल सर,
म्हणजे हे आमची अशी इथली परिस्थिती आहे. आम्ही कधी भेदभाव नाही केला. आता आमचं हे सिद्धार्थनगर आहे, इथलचे माझे मित्र आहे काही श्रीकांत शास्त्रबुद्धे म्हणून, ते म्हणे म्हणलं भैया बोले मग तुम्हारी बहुत इज्जत करता, आणि ते लेकरं खरी इज्जत करतात, म्हणजे आपल्या समोर बोलत पण नाही जोराने, थांबत पण नाही, तर हा मानतात आपल्याला ते बौद्ध समाजाचे आमच्या शेजारीचे.
मानतात ते.
त्यांचं म्हणणं आलं भैया आपल्याला इथे बोर्ड लावायचा म्हणे, आणि चौदा एप्रिलले प्रत्येक मिरवणूक निघते म्हणे, पण आपल्या प्रभागातून निघत नाही.
अच्छा,
मी त्याला शब्द दिला का मी निवडून आलो तर मी तुमच्या समितीचा अध्यक्ष राहील मिरवणूकचा, आणि ते डीजे मी लावून आपण ते मिळून जुळून ते मिरवणूक आपण चौदा एप्रिलला काढू. मी त्यांना शब्द दिला मॅडम.
बिलकुल.
हा,
आणखीन कोणत्या कोणत्या समाजाचे लोक आपल्या प्रभागामध्ये आणि त्या लोकांसाठी तुम्हाला काय करायचंय?
माझ्याकडे मॅडम म्हणजे हा मॅडम जे आमच्या प्रभागाचे जे लोक आहे, जसं याचा प्रश्न सांगितला बौद्ध समाज आमच्या डाळात म्हणे कधी इथे एक फलक लावलेला नाहीये, कोणी विचारलं नाही त्यांनी का बा तुम्हाला कधी काय करायचं, तुमच्या मिरवणूक का निघत नाही, तुम्ही मिळून जुळून का, कोणीच विचारलं नाही त्याला लोक.
हम्म, हम्म. अच्छा,
पण त्यांनी जेव्हा त्याचं दुःख मला सांगितलं तर मला पण चांगलं वाटलं, तर खरं या लोकांना कोणी विचारणारा कोण नाही आहे का नाही, म्हणजे विचारणा कोण नव्हता.
बिलकुल बरोबर.
मग मी त्याला बोललं ते म्हणजे बोले भैया ऐसी ऐसी बात है और अपने को ऐसा ऐसा करना पड़ेगा. मैंने कोई बात नहीं श्रीकांत तू बोल, अपन बैठ के निपटाते बोर्ड लगाने का क्या करने का, उसका उद्घाटक भी मैं रहूंगा और समिति का पहला अध्यक्ष भी मैं रहूंगा चौदह अप्रैल के, ये मैंने शब्द दिया उसको.
हम्म, हम्म. अच्छा, बिलकुल.
तो भैया ठीक है बोले कोई हरकत नाही. बौद्ध समाज मातंग समाज आहे इकडं बालाजीच्या मागचं, ते बालाजीच्या मागचं मातंग समाज पण म्हणजे इतकं प्रेम करते, आपले चार पाच मित्र तिथले म्हणजे खूप प्रेम करते आपल्याला, ते भैया भैया म्हणून असं कधीच आपल्याला हे बोलत नाही.
अ, बिलकुल.
मातंग समाज बौद्ध इकडे जयस्वाल कंपनी आहे, मी लक्ष्मणरावच्या बारवर असतो ना, तर त्यांच्यासोबत माझा म्हणजे फ्रेंडली सर्कल आहे, ते दारूवाले सगळे जयस्वाल, तर म्हणजे एकदम घरच्यासारखं मदत होणार आपल्याला.
अच्छा, बिलकुल.
आणि वरच्यानं आपल्याला देवानं पाहिलं तर सीट निघून आपली निवडून येऊ, आपण बहुमताने निवडून येऊ.
नक्कीच आमच्या शुभेच्छा आहेत सर तुमच्यासोबत.
हो,
सर, अ, किती मतदार आहेत आपल्या या प्रभागामध्ये संख्या आणि त्यापैकी महिला किती आहेत, पुरुष?
आपल्या प्रभागात बत्तीसशे सत्याऐंशी, सोळाशे एकवीस महिला आहे आणि सोळाशे पासष्ट सॉरी सोळाशे त्रेसष्ट आहे म्हणजे वाटते पुरुष, हो सोळाशे त्रेसष्ट.
ओके, अच्छा. आता या अ, निवडणुकीच्या दरम्यान मग आता कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही लढाई लढणार आहे आणि कुठल्या मुद्द्यांवरती निवडणूक तुम्ही जिंकवू पाहत आहे?
सगळ्यात मोठं मॅडम लोकांना प्रॉब्लेम काय असतात नगरपालिकेत, काय असते, एक तर घरकुल भेटला पाहिजे गरीब लोकांना, दुसरा एखादा मृत्यू दाखल्याला त्रास होते, जन्माच्या दाखल्याला त्रास होते, लोकांना मृत्यू दाखला घरी द्या, जन्माचा दाखला घरी नेऊन द्या, नाल्या पाणी, दुसरी काय समस्या लोकांची सांगा, काय प्रॉब्लेम असल्यास दुःख सुख आहे, कोणी गरीब आहे त्याला दवाखान्याची मदत करा, आपल्या वार्डात कोण बेरोजगार आहे त्याला कुठं कामाला लावायचा, त्याच्यासाठी काय करायचं.
हम्म. बिलकुल. छोटे छोटे प्रॉब्लेम.
जसं का आपले सुरेश भाऊ मापारी आहे, तर त्यांना असं एक प्लॅन तयार केलेला आहे की बा आपण एम I D C मध्ये आता तिथं स्वस्त असते जमीन, पन्नास शंभर रुपये स्क्वेअर फूट असते, जसं इकडे बाहेर पाच हजार दहा हजाराचे भाव आहे.
हम्म हम्म. महाग असते.
तर त्यांचं म्हणणं असं आला की बा आपण नूरभाई तिथे एक मोठा प्लॉट घेऊ
अच्छा, मोठी जागा घ्यायची.
आणि तिथं आपलं जे हा जागा घ्यायचं आणि जे गावातलं जे कचरा जाईल, ओला कचरा, सुका कचरा, जे Plastic, आपण त्या प्लास्टिकचं तिथं एक कंपनी टाकू.
Yes yes. Dumping ground.
Dumping ground नाही, डम्पिंग ग्राउंडमधून जे निघाल प्लास्टिक ते आपण एम I D C मध्ये म्हणजे आपण रोजगार देऊ लोकांना,
अच्छा, ओके. अच्छा अच्छा, ओके. त्याच्यातून मग रोजगार नवयुवकांना.
त्याच्यातून आपण एक रोजगार तयार करू, नवा रोजगार युवकांना आपण देऊ. आणि जे महिला गेल्या समजा म्हणजे आपल्या वार्डातले जे महिला आहे, जे बेरोजगार आहे, तर त्यांची आपण कशी मदत करतोय, तर त्यांना मला दोन तीन असे उदाहरण सांगून दिले का बा एखादी महिला कोणी विधवा असते, कोणी डिवाइस झालेलं असते,
बिलकुल.
कोणी नवरा सोडलेली बाई असते ना, म्हणजे त्याला काय करायचं, कोणी घरात एकटा असते, कोणी आजी एकटी असते, लेकरं सोडून गेलेले असते, मग त्याच्यासाठी आपण मदत काय करायची.
Yes yes.
तर त्यांना पण काय पाच पन्नास हजार रुपयाचा एखादा ब्युटी पार्लरचा कोर्स करून त्यांना म्हणायचं बा तू ब्युटी पार्लर करा, त्या लोकांना आपण जागरूक करायचा का बा फला फला व्यक्ती आहे, त्या मॅडमच्या घरी जा तुम्ही, तिथे ब्युटी पार्लरचा कोर्स आहे, कोणाला मेहंदी काढता येते त्याला मेहंदी शिकवणचा कोर्स करून द्यायचा, कोणी टेलरिंग कपडे शिवत असेल त्याला एक पाच दहा हजाराची मशीन घेऊन द्यायची.
अच्छा. हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे छोटे छोटेकडे आपण लक्ष दिलं मॅडम तर याच्यामुळं काय बेरोजगारी कमी होईल, ते लोकांना रोजगार भेटेल. रोजगारासाठी मुंबई पुण्याला जाण्यास काय करायचं,
बिलकुल. तर आता तुम्ही जे सांगितलेलं आहे एक छोट्या छोट्या गोष्टींमधून या बेरोजगारांना रोजगार सुद्धा, महिलांना रोजगार उपलब्ध होईल.
रोजगार महिला रोजगार भेटू शकते, फक्त थोडीशी आपल्याला मेहनत करावं लागेल मॅडम.
सर आता बिलकुल. सर आता एक आणखीन गोष्ट विचारायची ते म्हणजे जे आपल्या पक्षाने उमेदवारी दिलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी, त्यांच्याबद्दल मला थोडंसं ऐकायचं आहे की ते व्यक्तिमत्व नेमकं कसं?
जी मॅडम, सर रेखाताई सुरेश मापारी, आणि सुरेश मापारी म्हणजे एक ब्रँड आहे, जे माणूस शब्द दिला ना ते पूर्ण करते. अहो जे गावाची परिस्थिती झाली ना आता, ते भाऊ निवडून आला ना, अहो गाव चमकल असं चमकल. हा, सुरेश मापारी म्हणजे एक ब्रँड आहे. ते म्हणतात ना एक मापारी सौभे भारी, ते मापारी, त्यासाठी सीएमले याचं काम पडलं हो प्रचारले.
अच्छा, बरं,
हा, प्रचारले सीएम साहेब सीएम साहेबाला याचं काम पडलं, मग ते मापारी माणूस कसा असेल. म्हणजे एक नगराध्यक्ष महिला उभी आहे, त्याला पाळण्यासाठी सीएम प्रचारले येते, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
बिलकुल. सर आता पण तसं आपल्या पक्षाद्वारे कोणी आलं नाही मला, जे आपल्या पक्षातून कोणी उद्धव बाळासाहेब ठाकरे आले नाहीत किंवा मग त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे आले नाहीत, ते का बरं?
नाही मॅडम, आमचा कसं खासदार साहेब आहे ना, संजय देशमुख साहेब आहे, एकूण अमित जनक साहेब आहे, एकूण साजिद पठाण येणार आहे आज.
अच्छा, ते सोबत आहे. बिलकुल बिलकुल. अच्छा, अकोल्यावरनं.
हा, हे महाविकास आघाडीमध्ये आणि उद्धव साहेबांना माहिती आहे आमची शिवसेना म्हणजे सक्षम आहे.
बिलकुल
हा, जेव्हा सेनापती पॉवरफुल त्याची सेना कुठं राहणार, सेनाही पॉवरफुल राहणार ना.
बिलकुल.
त्या हिशोबाने म्हणजे ज्याला भीती असते पडायची निर्माण, ते मग हालचाल करतात बा कोणाला आणायचं कोणाला न्यायचं.
सर आता
आता आमचे आमच्या हे एम I am वाले रोज आमची तिथे मिटिंग करायला लागले, रोज नेता यायला लागले, काऊन यायला लागलं, त्यांना भीती पडायची.
अच्छा बिलकुल. सर, अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत. येणाऱ्या वीस तारखेला निवडणुका होऊ घातलेल्या आहे. प्रभागातील नागरिकांना काय आवाहन करणार आहे, त्यांनी काय निर्णय वीस तारखेला घ्यावा?
मायबाप जनतेला मी असे आवाहन करणार आहो का आमच्यासारख्या नवीन माणसाला एक संधी द्यायला पाहिजे. वर सौ रेखाताई सुरेश मापारी, पूजाताई भालेराव आणि मी एक शेख रशीद शेख शहानूर, एक गरीब कुटुंबातला एक व्यक्ती हो, मला संधी द्यायला पाहिजे. मी संधीचा सोना करून तुम्हाला दाखवून देईल मॅडम. आता बोलून तरी लोक दाखवतात, आश्वासन देतात, पण आमची जे रचना आहे, जे आमचा काम करायची थेरी आहे ती एक चांगली आहे.
येस,
म्हणजे आम्ही कसं करायचं करून घ्यायचं ते आमच्यात एक क्षमता आहे.
बिलकुल.
आणि आमचा जे फ्रेंड सर्कल आहे भरपूर मोठा आहे, हा टीम मोठी आहे.
टीम मोठी.
आणि आमचे जे संबंध आहे म्हणजे आमच्या फोनवर काम करतात लोक, असे आमचे संबंध आहेत.
बिलकुल
कोणत्या डिपार्टमेंटमध्ये जायचं नाव घेता येत नाही, पण कुठे गेली की लोक आपली इज्जत करतात. एक संबंध आम्ही तितके असे मेंटेन ठेवलेले आहे.
बिलकुल. एक तुमच्या नावासमोरील कुठल्या चिन्हाचं बटन दाबून तुम्हाला विजयी केलं गेलं पाहिजे?
माझी अशी इच्छा आहे का बा आमचे दोन मशाल आणि एक पंजा या निशाणीचे आमचे बटन दाबून आम्हाला विजय करा माझ्या बटनाने, आमची इतकी अपेक्षा आहे.
बिलकुल. खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या शुभेच्छा आहेत तुमच्यासोबत, नक्कीच तुमचा विजय हो. खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल आणि आमच्या चॅनलला आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपले आभार.
Thank you, धन्यवाद, नमस्कार,
असं विचारायला खूप काही आहे पण वेळेअभावी आपल्याला ते शक्य नाही.
ठीक, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तर हे होते आपल्यासोबत प्रभाग क्रमांक नऊ चे नगरसेवक पदाचे उमेदवार शेख रशीद शेख ना शहानूर. आपण यांच्याशी चर्चा केलेली आहे, नेमके प्रभागामध्ये काय अडीअडचणी जाणवत आहेत आणि काय त्यांना पूर्ण करायचे आणि नगरसेवक म्हणजे नेमकं काय आहे त्यांना हे आता दाखवून द्यायचं आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात, बघूयात अशाच काही मुलाखती. तर बघत राहा Gajar Maharashtracha.